साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. एक दिवसाआड आपण भेटतोय, कारण एक द रोज भेटून सात आठ जणच जर आपला व्हिडिओ बघत असतील तर त्या यूट्यूबवर येऊन गीता सांगणं किंवा ज्ञानेश्वरी सांगणं, यासाठी तयार व्हायचा वेळ, यासाठी अभ्यासाचा वेळ, व्हिडिओ काढायचा वेळ हा सगळा व्यर्थ जाईल. म्हणून मग एक दिवस मध्ये गॅप घेऊन आपण <coughs> व्हिडिओ काढतोय. आपण घरोघरी करोकरी गीता जाऊ दे हे गीत बघत होतो. त्याच्या दोन आपण त्याचे ओव्या, त्याच्या दोन कडवी बघितली आहेत. आता तिसरं कडवं, जे जे पटले आचरीन मी, जे जे कळले शिकवीन मी, कृष्णाशी समरसता अशीच राहू दे. गीता कळते गाता गाता, गीता कळते जीवन जगता, संस्कार मज माझा स्वभाव बदलू दे. जे ज्याचे त्या अर्पण करू दे, अर्जुन बनतो स्वतःच मोहन. घरोघरी करोकरी गीता जाऊ दे. असं हे गीत म्हणून आपण गीतेचा पहिलाच श्लोक, पहिल्या अध्यायातला पहिला श्लोक आणि पहिला भाग झाला आहे. आता दुसरा भाग आपण बघूया. आपण मामकाः पांडवाश्चैव हा आता भाग बघणार आहोत. पांडव धृतराष्ट्राला आपल्या वडिलांना ज्येष्ठ बंधू असल्यामुळे वडिलांप्रमाणे मानत होते आणि त्यांच्या आज्ञेचे पालन करीत होते. धृतराष्ट्राने अनुचित आज्ञा दिली तरी पांडव उचित अनुचिताचा विचार न करता त्यांची आज्ञा पाळत होते. म्हणून तेथे मामकाः पदाचा अंतर्गत कौरव आणि पांडव हे दोन्ही येतात. तरीही पांडवा वेगळे पद देण्याचे तात्पर्य धृतराष्ट्राचा आपल्या पुत्रात आणि पांडूच्या पुत्रात समभाव नव्हता. ते पक्षपात करीत होते, परि पक्षपात करीत असत. त्यांना आपल्या पुत्रांविषयी पांडवांना आपले सम ते ते तर आपले मानत असत, पण पांडवांना आपले समजत नसत. म्हणून त्यांनी आपल्या पुत्रांसाठी मामका आणि पांडूच्या पुत्रांसाठी पांडवा पदाचा प्रयोग केला आहे. कारण जे भाव अंतर अंतःकरणात असतात तेच सहसा वाणीतून बाहेर प्रकट होतात. या अपपरभाव वृत्तीमुळे धृतराष्ट्राला आपल्या कुलाच्या संहाराचे दुःख भोगावे लागले. यामुळे मनुष्य प्रत्येक मनुष्याने असा बोध घ्यावा की त्याने आपल्या घरात, गल्लीत, गावात, प्रांतात, देशात, संप्रदायात अपपरवाद भाव करू नये, द्वैतभाव करू नये. अर्थात हे आपले आहेत आणि हे दुसरे आहेत असा भाव ठेवू नये, कारण द्वैत भावनेने आपापसात प्रेम स्नेह राहत नाही तर कलह निर्माण होतो. येथे पांडवा पदाबरोबर एव पद देण्याचे तात्पर्य असे आहे की पांडव तर फार धर्मात्मा आहेत म्हणून त्यांनी युद्ध करावयास नको होते, परंतु तेही युद्धासाठी रणभूमीत उतरले, तर मग त्यांनी तसे येऊन काय केले? मामका पांडवा यापैकी पहिल्या पदाचे उत्तर संजय दुसऱ्या श्लोकापासून तेराव्या श्लोकापर्यंत देतील. ते असे आहे की पुत्र दुर्योधनाने पांडवांचे सैन्य पाहून द्रोणाचार्यांच्या मनात पांडवांविषयी द्वेष निर्माण होण्यासाठी द्रोणाचार्यांजवळ जाऊन त्यांना पांडवांच्या प्रमुख प्रमुख सेनापतींची नावे सांगितली. त्यामुळे दुर्योधनाने आपल्याकडील प्रमुख प्रमुख सेनापतींची नावे सांगून युद्ध सेनेतील नैपुण्याची प्रशंसा केली. दुर्योधनाला खुश प्रसन्न करण्यासाठी भीष्माचार्यांनी दीर्घ स्वरात आपला शंख वाजवला. ते ऐकून कैरव कौरव सैन्यात शंख व रणवाद्य वाजवली. त्यानंतर चौदाव्या श्लोकापासून एकोणीसाव्या श्लोकापर्यंत पांडवा या पक्षाकडील भगवन भगवान श्रीकृष्णांनी आपला शंख वाजविला. आपापले आणि मग नकुल, अर्जुन, भीम, युधिष्ठिर, नकुल, सहदेव यांनी इत्यादींनी आपापले शंख वाजवले. दुर्योधनाच्या सैन्याची हृदये विदीर्ण झाली. त्यानंतर पांडवांची हकीकत सांगत सांगत विसाव्या श्लोकापासून संजय श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये झालेल्या संवादाचा प्रसंग वर्णन करतील. किम कुर्वत, किम या शब्दाचे तीन अर्थ होतात, विकल्प, निंदा आणि प्रश्न. युद्ध झाले किंवा नाही असा विकल्प तर घेतला जाऊ शकत नाही, कारण युद्ध सुरू होऊन दहा दिवस झाले आहेत. आणि भीष्माचार्यांना रथावरून खाली पडल्यानंतर संजय हस्तिनापुरात घेऊन धृतराष्ट्राला तेथील कुलक्षेत्रातील घटना सांगत आहेत. माझ्या आणि पंडूच्या पुत्रांनी हे काय केले की ज्यामुळे ते युद्ध करू लागले? त्यांनी युद्ध करावयास नको होते अशी निंदा अथवा आक्षेप युद्धात सुद्धा येथे घेतला जाऊ शकत नाही, कारण युद्ध तर चालूच होते. आणि धृतराष्ट्राच्या मनात सुद्धा आक्षेपपूर्वक विचार विचारण्याची भावना नव्हती.
पांडुपुत्राणाम एताम व्यूढान महती महतीं चमू. सॉरी, अजून पहिलाच आपला श्लोक सुरू आहे, पान जोडून गेलं. येथे किम शब्दाचा अर्थ प्रश्न असा घेणे आहे. धृतराष्ट्र संजयापासून निरनिराळ्या प्रकारच्या लहान मोठ्या घटना घटना क्रमवार विस्तारपूर्वक आणि योग्य प्रकारे जाणून घेण्या जाणून घेण्यासाठी प्रश्न करीत आहेत. हा आपला इथं पहिला श्लोकाचा अर्थ समाप्त झालेला आहे. कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तुम्ही सर्वांनी गीतेचा श्लोकार्थ ऐका, फक्त ऐका आणि माझ्या या प्रयत्नांना सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठीची धडपड आहे, त्यासाठी तुम्ही सर्वांनी जास्त जणांना हा शेअर करा की त्यांना नुसता अर्थ ऐकला तरी आपल्याला मनाला बरं वाटेल. आणि गीता तोंडपाठ केली पाहिजे, पाठांतर झालंच पाहिजे, गीतेची संथा घेतलीच पाहिजे असं आपल्यावर जे बंधन मनाला वाटलं असेल तर तसं नाही, तुम्ही ते सगळं कराच, पण ह्या श्लोकाचे अर्थही ऐका. ते तुम्हाला वेळेनुसार तुम्हाला करायसाठी तुम्ही नक्की करा. ह्या तुम्ही कसं व्हिडिओ शा काम करता करता सुद्धा ऐकू शकाल. ज्यांना अजिबात वेळ नाही आहे गीता पाठ करणं, गीता संथा घ्यायला जाणं, गीता धर्म मंडळाचे अतिशय उपयुक्त असे हे जे उपक्रम आहेत, मोफत संथा वर्ग आहेत आणि त्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न जा. तुमच्या भागामध्ये कुठं गीता पा वर्ग आहे याची चौकशी करा. साधारण फेब्रुवारीमध्ये स सुरू होतात वर्ग आणि गीता जयंतीच्या आधीपर्यंत म्हणजे आधीच्या महिन्यापर्यंत संपूर्ण गीता शिकवून होते. त्यानंतर मध्ये मध्ये परीक्षा असतात, त्यांनाही तुम्हाला उपस्थित राहता येतं आणि अतिशय खूप प्रेमाने सगळे शिक्षक शिकवतात. मला त्या सगळ्या शिक्षकांबद्दल खूप आदर आहे. श्रीराम समर्थ. जय श्रीकृष्ण. कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णं वंदे जगद्गुरु.